अरे अरे काना येऊ नको तू माझ्या घरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी अरे अरे काना येऊ नको तू माझ्या घरी अरे अरे काना येऊ नको तू माझ्या घरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी कालच्या दिवशी माट तुम्ही गोंगाट केला कालच्या दिवशी माट पोडिला गोपाळान तुम्ही गोंगाट केला गोपाळान तुम्ही गोंगाट केला पाहून ढोल सासूबाई येईल तुझ्या अंगावरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी अरे अरे काना येऊ नको तू माझ्या घरी अरे अरे काना येऊ नको तू माझ्या घरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी गोठ्यात जाऊन वासारे सोडिले गाई म्हशीचे दूध पाजिले सोडिले गाई म्हशीचे दूध पाजिले रिकामी झाडी घेऊन जाऊ कशी घरी रिकामी झाडी घेऊन जाऊ कशी घरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या आंगावरी क्रोधाने सासूबाई येईल तू झांगावरी अरे अरे काना येऊ नको तू माझ्या घरी अरे अरे येऊ नको तू माझ्या घरी क्रोधाने सासूबाई येईल तू झांगावरी क्रोधाने सासूबाई येईल तू झांगावरी एका जना नवी खोटा तू हरी जग कसे तू जावरी एका जरी करतो शरण जरी येता खोड्या करतो वरच्या वरी क्रोधाने सासूबाई येईल तू क्रोधाने सासूबाई येईल तू जांगावरी अरे रे काना येऊ नको तू माझ्या घरी अरे अरे काना येऊ नको तू माझ्या घरी क्रोधाने सासूबाई येईल तू अंगावरी क्रोधाने सासूबाई येईल तू अंगावरी अरे अरे काना येऊ नको तू माझ्या घरी अरे अरे का क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या घावरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी अरे अरे काना येऊ नको तू माझ्या घरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या आंगावरी अरे अरे काना येऊ नको तू अरे अरे काना येऊ नको तू माझ्या घरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी कालच्या दिवशी माट पोडिला गोपाळान तुम्ही गोंगाट केला कालच्या दिवशी माट पोडिला गोपाळान तुम्ही गोंगाट केला तुम्ही केला पाहूनी डोळे फिरवू लागली पाहूनी डोळे फिरवू लागली माझ्या वरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगा गोठ्यात जाऊन वासर सोडिले गाई म्हशीचे दूध पाजिले रिकामी झाली घेऊन जाऊ कशी घरी रिकामी झारी घेऊन जाऊ कशी घरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी अरे अरे का तू माझ्या घरी अरे अरे का येऊ नको तू माझ्या घरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या गावरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या गावरी एका जनार्द खोटा तू हरी जग कसे तू जावरी एका जनार्दनी खोटा तू हरी जग कसे येईल तू क्रोधाने सासूबाई येईल तू अरे अरे रे काना येऊ नको तू माझ्या घरी अरे का काना येऊ नको तू माझ्या घरी क्रोधाने सासूबाई येईल तू जांगावरी क्रोधाने सासूबाई येईल तू जांगावरी अरे का माझ्या घरी अरे, अरे अरे काना येऊ नको तू माझ्या घरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी अरे अरे कान्हा येऊ नको तू माझ्या घरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी अरे अरे काना येऊ नको तू माझ्या घरी अरे अरे काना येऊ नको तू माझ्या घरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी कालच्या दिवशी माट पडला गोपाळान तुम्ही गुंघाट केला कालच्या दिवशी गोपाळान डोळे फिरवू लागली डोळे फिरवू लागली माझ्या क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी अरे अरे काना क्रोधाने येईल तुझ्या अंगावरी क्रोधाने सासूबाई येईल तुझ्या अंगावरी गोठ्यात जाऊन वासरे सोडिले गाई म्हशीचे दूध पाजिले गोठ्यात जा रिकामी झारी घेऊन जाऊ कशी घरी क्रोधाने सासूबाई येईल तू झांगावरी क्रोधाने सासूबाई येईल तू झांगावरी अरे अरे काना येऊ नको तू माझ्या घरी अरे अरे काना येऊ नको तू माझ्या घरी क्रोधाने सासूबाई येईल तू क्रोधाने सासूबाई येईल तुझ्यावरी एका जनादानी आणि खोटा तू हरी जग कसे बुल तू जावरी एका जनादानी आणि खोटा तू हरी जग कसे बुले तू जावरी शरण जरी येता खोड्या करतो वरच्या वरी येईल तू जांगावरी क्रोधाने सासूबाई येईल तू जांगावरी अरे अरे काना येऊ नको घरी अरे अरे काना येऊ नको तू माझ्या घरी क्रोधाने सासूबाई येईल तू जांगावरी क्रोधाने सासूबाई येईल तू जांगावरी नी सासुबाई ए इल तुजांगावरी